मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका एक चांगल्याच वळणावर येऊन पोहोचली आहे. तर ही मालिका कोणाकोणाला आवडते हे मला कमेंट करून आधी नक्की सांगा. तर चला मग आज आपण बघणार आहोत आई कुठे काय करते यामध्ये यामधला आजचा प्रोमो. तर यामधला प्रोमो असा आहे की तर इकडे देशमुखांकडे रांगोळीची स्पर्धा असते. तर त्या स्पर्धेमध्ये संजनाने जी रांगोळी काढली त्या रांगोळीचं महत्त्व संजना हे अनिरुद्धला सांगत असते आणि म्हणत असते या दोघांमध्ये आप तर संजना संजना म्हणत असते ही रांगोळी मी आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून काढली आणि तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे असं म्हणतच अनिरुद्ध त्याच्यावरती काहीच न बोलता सरळ अन अरुंधतीकडे जातो. तर आप्पा हे अरुंधतीचं खूपच कौतुक करत असतात आणि म्हणत असतात, अगं अरुंधती, तू तर आपल्या घराचं चित्र काढलंस. तर अप्पाला तर अरुंधतीची रांगोळी पाहून खूपच खुश झालेले असतात. तर अनिरु अनिरुद्ध हा अरुंधतीकडे येतो आणि अरुंधतीचा हात वर करत म्हणत असतो की आजच्या स्पर्धेची विजेता ही अरुंधती आहे. तर ते बघून तर संजनाचा खूपच जळफळाट होत असतो आणि संजना ही अनिरुद्धकडे आणि अरुंधतीकडे बघतच राहते. तर संजना ही डिवोर्स पेपर जाळून म्हणत असते, अनिरुद्ध मी तुला डिवोर्स देणार नाही, कारण मला तुझ्या आयुष्यातून जाऊ आणि हे घर माझंसुद्धा आहे आणि या घरातून मला कुणी बाहेर काढू शकणार नाही. हे बघून तर कांचन ही खूपच रागराग संज संजनाकडे बघत असते आणि सर्वच जण संजनाच्या या निर्णयामुळे संजनाकडे बघत असतात. तर तुम्हाला संजनाचा निर्णय कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, बघितलं असेल आणि आवडलं असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.